नमस्कार. तर रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या Rajsthan royals टीमचा सुरुवात मात्र काही खास झाली नाही. असे वाटले होते की Rajsthan royals ही मॅच एकदम सहजरित्या जिंकू शकेल, मात्र मुंबईचा बॉलर मफाका याने यशस्वी जयस्वालला पहिल्याच ओव्हरमध्ये दहा रनांवरती टिम डेव्हिडच्या हाती कॅच आउट केले. त्याने खेळत असताना दोन चौकारही मारले होते. मात्र त्यानंतर आलेला संजू सॅमसन हा ए माधवलच्या बॉलिंगवर दहा बॉलमध्ये बारा रन बनवून बोल्ड आउट झाला. त्यानेही तीन चौकार मारले होते. मात्र त्यानंतर खेळत असलेला जॉर्ज बटलर हा शॉट मारण्याच्या नादात सोळा बॉल खेळून तेरा रनावरती मधवालच्या बॉलिंगवर पियुष चावलाच्या हाती कॅच आउट झाला. तीन विकेट पडल्यामुळे असे मुंबई इंडियन्सला वाटत होते की ही मॅच आता बरोबरीला आली आहे. तर बॅटिंग लांबवण्याच्या हिशोबाने राजस्थान रॉयल्सने रविचंद्रन अश्विनला खेळण्यासाठी पुढे पाठवले होते. मात्र तो सोळा बॉलमध्ये सोळा रन बनवून एक चौकार मारत माधवलच्याच बॉलिंगवर तिलक वर्माच्या हाती कॅच आउट झाला. तर त्यानंतर खेळायला आलेला Riyan parag याने पारी सावरत डाव चालू ठेवला. मात्र त्याने पंधराव्या ओव्हरवरती पहिल्या बॉलला षटकार तसेच दुसऱ्या बॉलला षटकार मारून आपले अडतीस बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण केले आणि तिसऱ्या बॉलला चौकार मारून राजस्थान रॉयलला विजय मिळवून दिला. आणि अशा प्रकारे Rajsthan royals ही सहा विकेटने ही मॅच जिंकली. तर Riyan parag खेळत असताना त्याने एकोणचाळीस बॉलात चोपन्न रन बनवले, तर त्यासाठी त्याने पाच चौकार तर तीन षटकारही मारले. तर दुसऱ्या साईडला शुभम दुबे हा खेळत असताना त्याने सहा बॉलमध्ये आठ रन बनवले व एक चौकारही मारला. तर मुंबई इंडियन्सतर्फे बॉलिंग टाकताना मफाका यांनी एक विकेट तर आकाश मंडवाल याने चार ओव्हरमध्ये वीस रन देत तीन विकेट घेतले. तर Mumbai Indians ही मॅच हारल्यामुळे Mumbai Indians ही पॉईंट टेबलवरती दहाव्या नंबरवर गेली आहे, तर Rajsthan royals ही पहिल्या नंबरवर आली आहे. पण मुंबई इंडियन्स मॅच हारल्यामुळे आता ती I P एलमध्ये आपली जागा बनवू शकेल की नाही हे खूप कठीण आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.